आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा केबी न्यूज.
मुरगुडमध्ये लक्ष्मीपूजेचे सर्व ऊस गोशाळेला अर्पण, शिवभक्तांचा दीपावलीतील स्तुत्य उपक्रम. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी. दीपावलीत लक्ष्मीपूजेला मोठे महत्त्व असते. पूजेसाठी मोठ्या प्रमाणात व्यापारी वर्ग आणि घरोघरी ऊस वापरले जातात. हेच ऊस दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी हे कचरा गाडीमध्ये दिले जातात. मुरगुडमधील शिवभक्तांनी हे ऊस गोशाळेला अर्पण करायचे ठरवले, जेणेकरून गायींना उत्तम पशु आहार मिळेल. त्यानुसार त्यांनी सर्व लक्ष्मी भक्तांना आवाहन केले होते की पूजेचे ऊस आम्ही गोळा करू व गोशाळेला अर्पण करू. गोमातेला शासनाने राज्य दर्जा दिला आहे. शिवाय दीपावलीची सुरुवातच वसुबारस म्हणजे गाय वासराच्या पूजेने होते. पशु आहार म्हणून गायींना ऊस अर्पण करणे हे एक पुण्यकर्म होईल. यानुसार बाजारपेठेतील व्यापारी, पतसंस्था, बँका, छोटे दुकानदार आणि अन्य नागरिक यांनी ही कल्पना उचलून धरली व ऊस मोहिमेस उत्तम प्रतिसादही दिला. पूजेच्या दुसऱ्या दिवशी संध्याकाळी शिवभक्तांनी एकत्र येत ट्रॅक्टरने हे ऊस गोळा केले. तब्बल तीन तास फिरून त्यांनी तीन टनाहून अधिक ऊस शिवतीर्थावर जमा केले. हे ऊस जिल्ह्यातील गोशाळांना पाठवण्यात आले. अनपेक्षितपणे मिळालेल्या पशु आहारामुळे गोशाळा चालक खुश झाले. शिवभक्तांनी गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षीही सुरू केलेल्या उपक्रमाचे नागरिकांनी कौतुक केले. यावेळी शिवभक्त सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव भाट, तानाजी भराडे, रघुनाथ बोडके, प्रफुल्ल कांबळे, अमर सुतार, आनंदा रामाने, शिवाजी चौगले, प्रकाश पारिशवाड, ओमकार पोद्दार, जगदीश गुरव, सुभाष अनावकर, धनंजय सूर्यवंशी, अमोल मेटकर, संकेत शहा, बाळासाहेब भराडे, आकाश भाट, विनायक मेटकर यांच्यासह शिवभक्त आणि नागरिक उपस्थित होते. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी. दिवाळी स्पेशल ऑफर, नक्षत्र वस्त्रदालन, फॅशनचा उत्सव नक्षत्रसोबत. या दिवाळीत उजळवा तुमच्या स्टाईलची दुनिया. नक्षत्र वस्त्रदालन, निपाणी राधानगरी रोड, बस स्टँडजवळ, यमगे येथे. किड्स वेअर, लहानग्यांसाठी shirt, jeans, jogger, fancy dress, kurta, co-ord set, one piece, churidar, ghagra, traditional dress. प्रत्येक लुक बनवा festival special. Ladies wear, style आणि सणाची शान. पैठणी साडी, सिल्क साडी, काठपदर, पार्टी वेअर, नऊवार, kurti, co-ord set, crop top, jeans, top. दररोजची स्टाईल आणि सणांची शान एकाच ठिकाणी. मेन्स वेअर, क्लासिक आणि ट्रेंडी दोन्ही. Premium shirts, T shirts, jeans, formal pant, double pocket, night pant, checks collection. सणाचा लुक बनवा आकर्षक आणि स्टायलिश. दिवाळी विशेष ऑफर्स सुरू आहेत. आकर्षक सवलती, नव्या डिझाईन्स, प्रीमियम क्वालिटी. आपल्या प्रियजनांना द्या फॅशनचा सुंदर गिफ्ट. नक्षत्र वस्त्रदालन, निपाणी राधानगरी रोड, बस स्टँडजवळ, यमगे. तुमच्या स्टाईलला उजाळा देणारं नक्षत्र.